बातमी नालासोपाऱ्यामधून. नालासोपाऱ्यामध्ये आजही अनधिकृत इमारतींवरती कारवाई सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशी महापालिकेने ही धडक कारवाई केली. नालासोपाऱ्यामध्ये एक्केचाळीस इमारतींवरती कारवाईचा बडगा पालिकेनं उगारलाय. नालासोपाऱ्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी महापालिकेनं ही धडक कारवाई केलेली आहे. अनधिकृत इमारती आहेत त्यांच्यावरती ही कारवाई सुरू आहे. एक्केचाळीस इमारती आहेत त्या इमारतींवरती सध्या पालिका कारवाई करतेय. कालपासूनच या कारवाईला सुरुवात झालेली आहे. नालासोपाऱ्यामध्ये आजही अनधिकृत इमारतींवरती कारवाई सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशी महापालिकेची ही धडक कारवाई पाहायला मिळतेय. नालासोपाऱ्यामध्ये जवळपास एक्केचाळीस इमारतींवरती पालिका कारवाईचा बडगा उगारलेला पाहायला मिळतोय. आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी देखील पालिकेनं ही धडक कारवाई केलेली आहे. काल देखील अनधिकृत इमारतींच्या विरोधात पालिकेनं काही इमारतींवरती कारवाई केलेल्या होत्या. आज देखील ही कारवाई सुरू आहे. जवळपास एक्केचाळीस इमारतींवरती पालिका कारवाई करतेय. अनधिकृत इमारतींवरती कारवाई ही दुसऱ्या दिवशी देखील सुरू आहे. पालिकेनं ही धडक कारवाई केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नालासोपाऱ्यामधून जयराज राजीवडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. जयराज, सलग दुसऱ्या दिवशी अनधिकृत इमारतींवरती नालासोपाऱ्यामध्ये कारवाई आहे, या क्षणाची ताजी अपडेट.
नक्कीच तेजस, आपण पाहू शकत असाल का मुंबई उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत नालासोपाऱ्यामधील एक्केचाळीस इमारतींवरती तोडक कारवाईचे, या इमारती ज्या आहेत त्या अन-, अनधिकृत असून शासकीय जमिनीवरती या इमारती उभारण्यात आलेल्या आहेत. माझ्या आपण दृश्य पाहू शकत असाल का इथे कशा प्रकारे इथे जे इमारतीचे काल कारवाई झाली होती, एक इमारत तोडण्यात आली होती आणि पूर्णतः पालिका प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो सज्ज झालेला आहे. आणि आज दुसऱ्या दिवशी सुद्धा दुसरी इमारत वरती तोडक कारवाई करण्यात पालिका प्रशासन इथे दाखल झालेला आहे. पोलीस पोलिसांचा फौजफाटा असो, तीनशेहून अधिक पालिका कर्मचारी आणि चारशेहून अधिक पोलीस कर्मचारी इथे तैनात करण्यात आले. आणि एकूणच जे काही आता बंद रूम आहेत ते उघडे करण्यात येते, कारण की या घरांमध्ये जे नागरिक राहत आहेत ते जबरदस्ती या आपल्या आपल्याला टाळं लावून आपल्याला कोंडून या इमारतींमध्ये राहत असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि एकूणच आता पालिका प्रशासन हे घरं जी आहे ते खाली करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि आपण पाहू शकत असाल का एकूणच एकूणच पाहायला गेलं तर मुंबई उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहे की शासकीय जमीन जमिनीवरती हे जे काही एक्केचाळीस इमारती उभारण्यात आलेल्या आहेत ते लवकरात लवकर जमीनदोस्त करावे आणि या ज्या शासकीय जमिनी आहेत त्या ताब्यात घ्या घ्याव्या. आणि एकूणच या कारवाई केल्यानंतर, या पूर्णतः एक्केचाळीस इमारती कारवाई केल्यानंतर जे काही अहवाल जो आहे हे महानगरपालिकेने उच्च न्यायालयाला सादर करावे असे आदेश दिलेले आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद जयराज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.